नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर मी आलो पा आज सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर, कारण आज काही तिचा व्हिडिओ काढायचा मूड नव्हता. तर म्हणलं थांब, मीच काढून देतो तो या चॅनलवर टाकायला व्हिडिओ. ती जरा नाराज आहे, कारण मागच्या एक दोन दिवसापासून तिला लय वाईट कमेंट येऊ राहिल्या. तर आम्ही जाणून बुजून दोन व्हिडिओ निगेटिव्ह टाकले आहे ना ग, की कळू द्या बापा आम्हाला की लोकांचा किती राग आहे आमच्याविषयी, आम्ही किती वाईट आहे. आणि तो कळला आम्हाला. ऐ, तोंडात बोट न घालू. पोरगी काय करती, तोंडात बोट घालती आणि वकारे आणती.
नोकर नाही समू.
तिला ती चोखणी बी आणली.
ती बी नाही घेत ती.
ती बी घ्यायना ती. शांत बस, शांत बस बाळा.
पिलू.
म्हणलं कळू द्या लोकांचा किती राग येतो. तर जास्त काही नाही, कारण 50% कमेंट पॉझिटिव्ह झाल्या, 50% कमेंट लय बॅक्कर बॅक्कर आल्या. तर ज्यांनी ज्यांनी बॅक्कर कमेंट केल्या त्यांनी आतापासून व्हिडिओ पाहू नका.
आणि आणि सबस्क्राईब करा आम्हाला.
अनसबस्क्राईब करा, तुमच्या जीवावर पोट नाही भरत आम्ही.
बरोबर आहे.
हा.
आणि तुम्ही बघितलं नाही ना तर आम्हाला काही फरक पडणार नाही.
कमेंट काय आमच्या जीवावर मोठा झाला? पैसे दिले काय तुम्ही मला?
बरोबर आहे.
पाहायचं असलं तर पाहायचं, नाही तर निघायचं. तर विषय असा होता की एक 10 ते 20% लोक जाणून बुजून जे आम्हाला हेतू पुरस्पर
वाईट कमेंट करून राहिले.
वाईट कमेंट करत होते. त्यांना हे कळत होतं की या बाईचं सीझर व्हायले, बरोबर आहे. तर ही बाई एक 3-4 महिने काम नाही करू शकत, तिचं हे लेकरू आहे, बरोबर आहे. आता ह्या अशा अवस्थेत ते रडतंय, तर याला कोणाच्या स्वाधीन करून ती दुसरं घर आहे आमचं जुनं, तिथं स्वयंपाक करू शकत नाही. ही एकच खोली आहे आम्हाला, बरोबर आहे.
आणि
इथं स्वयंपाक करता येत नाही गॅसवर, कारण ठसका होतो. आणि सिजर झालेल्या बाईला ठसका जर आला ना, बरोबर आहे की ठसका सहन नाही करू शकत, लेकरू नाही, माय नाही, ती बाया कशी स्वयंपाक करण?
नाही देताच येत नाही टास्का.
आणि आम्ही प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं की स्वयंपाक का करत नाही, तर बाबा पोरगी अंगावर आहे, ती मायला सोडून झोपत नाही. समजा ती झोपली आणि माय उठून वॉशरूमला जरी गेली तर ती पोरगी दचकून उठती, बरोबर आहे, ती सोडून नाही जाऊ शकत. त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीचे स्पष्टीकरण दिले. आम्ही एकदा मंदिरात गेलो, मायला नेलं नाही, त्या गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं, म्हणलं नेऊ पुढं. पण
छोट्या छोट्या गोष्टी धरून कमेंट, छोट्या छोट्या गोष्टी धरून कमेंट.
एकमेव असं युट्यूबर आहे मी की जो प्रत्येक कमेंटला उत्तर देणारा. किती का कमेंट येईना, एखाद्या नजर चुकीनं दोन चार राहिले असेल तर राहत असेल, नाही तर प्रत्येक कमेंटला उत्तर देणार आहे मी. शांत बस. तर मला कळतं की कोण मला रोज रोज निगेटिव्ह, नाव ध्यानात राहतं ना त्याची, निगेटिव्ह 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 कमेंट. मी कमेंटमध्ये मी स्पष्टीकरण देतो त्याला. त्याने एखादं कमेंट केली तर बाबा असं नाही, असं आहे. पण रोज मी तेच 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 म्हणलं आता 2 दिवस निगेटिव्ह व्हिडिओ टाकू आणि मग कळलं ना आम्हाला की कोणाकोणाचा राग येतो. ज्यांना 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 आमचा राग येतो ना हा, आणि तसं बी मी त्यांना ब्लॉक मारणार आहे.
त्यांनी व्हिडिओ बघू नका.
मग मी आता समजा कालच 300-400 जणांना ब्लॉक मारला असतं ना, तर यूट्यूबच्या पॉलिसीनुसार मी काहीतरी स्पॅम करतोय असं दिसलं असतं. आता इथून पुढे जे निगेटिव्ह कमेंट येतील का रोजच्या 10-10, 20-20 लोकांना ब्लॉक करून टाकणार आहे मी, व्हिडिओ दिसणार नाही. बरोबर आहे की नाही? आम्ही तुला मोठं केलं ना, आमची याची व्हिडिओ पाहू नका रे, कुत्रीन बित्रीन काही बी तुम्ही बोलणार आहे का? पैसे देता का तुम्ही आम्हाला?
बरोबर आहे.
का उपकार करता व्हिडिओ पाहून? अरे बघू नका, पैसेच मला कमवायचे असते, लय कमवले असते. पोरगी झाली ती तवा की 4 दिवस सांगितलं नसतं मला पोरगी झाली का, तिचं तोंड दाखिलं नसतं.
काय बेटा?
शांत बस, शांत बस. हो निवांत.
नाही थांबतो, मी खाली बसते.
हा बस बस बस.
थांबा थांबतो. अरे नाही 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 नाही.
किंवा उलटे सुलटे थंबनेल टायटल वगैरे देऊन, बरोबर आहे की नाही? व्हिडिओ ती एक आणि टायटल थंबनेलवर, यार थंबनेल बी नसतं माझ्या व्हिडिओला, नुसतं टायटल टाकतो मी की आज मी काय म्हणते मिरच्या उकळल्या, झालं. इथल्यावरच 20,000 व्ह्यूज येते मला. तुमच्यासारख्या फालतू लोकांची गरज नाही तुमच्या व्ह्यूजची, कळलं का? तोंडावर बोलतोय मी. आणि माय काम करती काम करती करती, म्या कधी म्हणलं का काम करत नाही? बरोबर आहे का नाही?
यांच्यामुळे तर आज खरंच मला बोलणे बसते.
हा करती ना माय, करती ना, पण किती काम करती माय?
प्रत्येक गोष्ट का
माय वावरात जात नाही, माय रोजाना जात नाही. आम्ही घरामध्ये दोघं जण, माय तिसरी, पोरग चौथं, यायचेच स्वयंपाक आहे, यायचेच कपडे, यायचंच आहे, बस हेच. आणखी काय काम करती माय? पण उगा त्रास द्यायचा, हिला लाज वाटती का? मी 12 दिवसच झाले आणि लगे कामाला लागले हे ते. अरे सगळं ठीक आहे, पण ज्यावेळेस ह्या लेकराला सोडून ही इकडं तिकडे हिंडायची हे करत, हे लेकरू बिमार पडलं, काही झालं. काय ग, शांत बस ना थोडं. हं? बस शांत थोडं, बस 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 बस. हे बघ हे बघ हे बघ, हा हे बघ फोनमध्ये बघ. हा जर तुमच्याकडे काही ऑप्शनच नसेल तर तुम्हाला करावं लागेल ना, पण आमच्याकडे आहे ना, माय करतीये, पण हिला काही का होईना त्या बाजावून खाली उतरायचं आणि कामाला लावायचं आहे का नाही समू? हेच ठरवून रिकामं रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज कमेंट करायच्या. आणि काहीचे काही कमेंटमध्ये कुत्री आहे काय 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 हे ते तुम्हाला सगळ्याला ब्लॉक करणार आहे मी हळूहळू. गरज नाही तुमच्या सपोर्टची मला. मी काही काय म्हणते त्याला फालतूपणा केलेलं नाही, आम्ही काहीच नाही काहीच नाही, पण उगा त्रास द्यायचा म्हणून त्रास द्यायचा नाही.
माझी ती इच्छाच नव्हती, मी व्हिडिओच नाही का व्हिडिओ काढणं सोडून देणार होते. पण हे म्हणे त्यांच्यासाठी तू कशाला व्हिडिओ काढणं सोडून देते, त्यांना ब्लॉक करू ना आपण. आपले बरेच लोक आहे की ते चांगले व्हिडिओ बघता, चांगल्या कमेंट करता.
अरे चांगलं ओळखता.
सकाळी एका ताईचा फोन आला, कोणत्या गावून होता तो, मुक्ताई नगरच्या तिकडच्या ताई होत्या. तर त्यांनी मला 5 वर्ष झाले म्हणे माझा मुलगा होऊन दुसरा, मला अजून त्रास आहे म्हणे, आणि तू काय या बायाचं ऐकती म्हणे, बायाला चांगलं दिसत नसतं म्हणे बाई.
आम्ही तुम्हाला मोठं केलं, काय मोठं केलं तुम्ही? 5-50 हजार रुपये कमवले मी आत्ता 5-6 महिन्यापासून पगार यायला लागला आणि त्यात मोठा झालो तुम्ही. अरे बाकीचे काम धंदे करणं पडते ना, असं सोशल मीडियावर काही पोट भरत नसतं. हे एक सोर्स आहे ॲडिशनल, बरोबर आहे का नाही? ठीक आहे चला, आता यूज येऊ राहिलं मला, उद्या येणार याची काय गॅरंटी आहे?
बरोबर आहे.
पण लोकांच्या घरात भांडणं कसे लावायचे?
बरोबर आहे का नाही? कोणाचं चांगलं चाललं वाटोळं कसं करायचं, सासूनात भांडणं कसे लावायचे, काय
आज 2 दिवस त्यांनी माझं केलं बी तर मलाच करणं आहे ना त्याचं म्हातारपणी. मी असं नाही म्हणत की मी मी बोलून दाखवू राहिले करणारे म्हणून, मला असं म्हणायचं नव्हतं.
व्ह्यूजसाठी
आता बी हे बी उचलन बाया पण की बा तुला बोलून दाखवू राहिली का म्हातारपणाचं करणार आहे तर, पण मीच करणार आहे तर त्यांनी माझं थोडंसं वाटून घेतलं दुःख तर काय होतं.
काय. हा एक नाही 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 त्या दिवशी काय झालं की मग कमेंट येऊ राहिले ना की मायला काम करणार होतं, म्हणलं जाऊ द्या मग मायला पाठवून देऊ तिकडं, आहे का नाही. तर त्या गोष्टीला निगेटिव्ह घेतलं समोरच्यांनी. तर आता झालं का तुमचं काम, झालं का काम तुमचं, मग आता मायला तुम्ही पाठवून देऊ राहिले. तसं नाही, काम नाही झालं ना आता सध्या बी लेकरू काम नाही करू देत ना, काम झालंच नाही ना अजून, काम व्हायच्या अगोदरच पाठवत होत तिकडं. तर ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ पाहायचे त्यांनीच व्हिडिओ पाहायचे, बाकीच्यांच्या सपोर्टची त्याची गरज नाही मला.
बरोबर आहे.
हा उपकार करत नाही तुम्ही आमच्यावर. कॉमेडी व्हिडिओमध्ये आम्ही फेमस आहे आणि मग जी फेस व्हॅल्यू झाली त्याच्यावर चालते, तुमच्या ह्या अशा घाण कमेंटवर चालत नाही. तुम्ही व्हिडिओ पाहता, उपकार नाही करत माझ्यावर.
आमच्या आतापर्यंत आम्हाला कमेंट चांगल्याच होत्या आणि आम्ही चांगल्याच अपेक्षा करतो.
मला कमेंटमध्ये हा यूट्यूबला हा चांगलंच बनवतो आम्ही, फक्त तुम्हाला तुमची लायकी दाखवली काय तर, कारण तुम्हाला माहीत आहे ना की ना डिलिव्हरीच्या शेवटच्या दिवशीपर्यंत काम केलं, बरोबर आहे का नाही?
तरी मला डॉक्टरना काम करायचं नव्हतं सांगितलं 7व्या महिन्यापासून.
हा ही करत होती का नाही, बरोबर आहे का नाही काम, इतकं सगळं माहिती. मग तुम्हाला हे कसं कळत नाही की आता पलंगाच्या खाली कोण उतरू राहिली, काहीतरी कारण आहे. हिच्याकडे दुर्लक्ष होईल, ही बिमार पडल, ती लहान आहे अजून. अरे असंच आमचं पोरग सोन्या बिमार पडला होता
असंच काम करावं लागत होतं ना, तर त्याला 20,000 रुपये पुरले नव्हते 2012 साली.
12-13ला, तर आताचे 60-70 हजार रुपये.
तर लेकराचा अजून मोडलेला आहे तर मोडलेलाच आहे.
हा तुमच्याकडे पर्यायच नसेल, कोणी करणार नसेल तर मग करावंच लागेल ना. पण आहे ना माय करती ना. एक कमेंट अशी की मायला वृद्धाश्रमात पाठवा, खायला देत नाही का आम्ही तिला इथं? अरे काय धंदे, तिच्या मनानं करती ती, काय भाजी करायची ती स्वतः निर्णय घेती, चपाती खायची की भाकर खायची तो निर्णय घेती. आणि ही तिला नीट बोलत नाही, हे नाही ते, अरे ही हिच्या टेन्शनमध्ये राहती. हे व्हिडिओ पोरले तुम्ही 10 मिनिटापासून, ही पोरगी कशी येड्यावणी करतील, काय तिचं काय बोलन, ही नवऱ्याला बोलन का सासूला बोलन का कोणाला बोलन? तिची मानसिकता राहते का ठीक ठिकाणावर, चित डोकं शांत असल्यावर बोलल ना घरातल्याला दारच्याला कोणाला व्यवस्थित. पान तीच थोबाड पा, रिकामग दुसऱ्याच्या घरात आग लावून द्यायची.
घरात असून जेव्हा मला असं मी अभ्यास केला आज दिवसभर विचार केला ना, दिवसभर विचार केला मी आज या कमेंटवर, तर ज्यांच्यासोबत हे घडलेलं राहतं ना पुढं त्याच बाया या कमेंट करत्या की त्यांना स्वतःला आता असं आलेलं असं सुनाईपासून.
देवानं तुम्हाला
मग तुम्ही तर तो त्रास माझ्यावर कशाला काढू राहिला, तुमच्या तुमच्या सुनायला बोला ना.
हा आईला वृद्धाश्रमात पाठवते, कमेंटचं लय हसू आलं मला. अरे ती तिच्या मनानं भाजी करती, स्वयंपाक करती, चपाती करती, जेव्हा भूक लागली तेव्हा खाती, आणि तिला वृद्धाश्रमात न्यायची काय गरज आहे?
तुम्ही काय सोडून जाता कमेंटमध्ये म्हणता की याचे व्हिडिओ पाहू नका, मी इकडून ब्लॉक करतो तुम्हाला.
गरज नाही तुमची.
बिलकुल गरज नाही. स्पष्ट शब्दात सांगितलं, ज्याला पटलं त्यांनी कमेंटमध्ये सांगा की बरोबर बोलला भाऊ तू, आणि ज्याला नाही पटलं
त्यांनी पाहू नका.
पाहू नका, बिलकुल काही गरज नाही तुमच्या पायाची काही नाही.
आजचा तुमचा शेवटचा व्हिडिओ आहे.
हा.
ओ बेटा.
तर असं आहे. बाकी अजून काही सोनूची मम्मी?
अजून काही नाही.
चांगलं चांगलं सांगा ना तुम्ही, पण हे भांडणं व्हायचे काय हे नका सांगू ना तुम्ही, बरोबर आहे की? ज्या ज्या गोष्टीमुळे भांडणं होईल ते तसं काही नका सांगू ना, बरोबर आहे की नाही? हे कळ लावायचे कामं, ही अशी सून अशी आहे, सासू तशी आहे, जे खरं आहे ते खरं आहे, पण मग असं भांडणं होईल असं नका सांगू. कोणाच्या सुखी संसारात मिठाचा खडा पडणं असं काही सांगू नका, बरोबर आहे का नाही? आणि घरामध्ये जे आहे तर आमच्या रोजचं कोणी न कोणी भेटायला चालू राहतं, त्याला चहा पाणी करणंच आहे. त्याच्यानंतर सकाळी पोरगं शाळेत जातं, त्याचं डबा असेल किंवा आणखी काही गोष्टी असेल ते आवरून देणं आहे, घरातले आथरून झाडणं,
कपडे इस्त्री करणं,
ह्या गोष्टी ती करती. आता सकाळी जे आहे तर ही जर उठली समजा लवकर तर ही पोरगी बी उठती, ती अंगावर झालेली आहे, तिला एक तर हातावर पाहिजे किंवा असं पाहिजे, ती झोळणीत राहत नाही, पाळण्यात राहत नाही, तिचं तिचं झोपत नाही. झोपली बी 5-10 मिनटं की ती अशी अशी बघती आजूबाजूला कोणी आहे का नाही आणि चकाळली तर सकाळी ही काही स्वयंपाक करू शकत नाही. आणि संध्याकाळच्या टायमाला चारही सांदामध्ये कोणती बी लेकरं परेशान करते, रडते ते, त्याला एक तर झोप कळत नाही त्या टायमात, दिवस कळत नाही, रात्र कळत नाही, बरोबर आहे की नाही? लय जणाचे लेकरं रडते, हा माझा अनुभव आहे. आणि हिचं बी तसंच आहे. कालच्या व्हिडिओत बी तुम्ही पाहिलं असेल तर संध्याकाळी ती रडारड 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 चालू राहते, त्या गडबडीत ही काय स्वयंपाक करम बरं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
2-3 महिने काही काम करू शकत नाही, तर काही चुकलं असेल तर माफ करा. आणि मी जे बोललो ते जे वाईट कमेंट करते हेतुपुरस्पर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता, बाकीच्यांनी काही वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला मी काही बोललो नाही आणि मी तुमची माफी मागतो, बरोबर आहे. ज्यांचं मत आमच्याविषयी चांगलं आहे त्यांचे आम्ही माफी मागतो, आणि ज्यांना आमचा लय राग येतो तर त्यांना गेट लॉस्ट म्हणतो, चले जाओ, तुमची आम्हाला गरज नाही तुमच्या सपोर्टची.
बरोबर आहे.
मला फक्त 5,000 जरी यूज आल्या रोजच्या, 5,000 भरपूर झाल्या. तर ज्यांचा आम्हाला सपोर्ट आहे त्यांच्यासाठी आमचे व्हिडिओ येत राहणार आहे, बाकीच्यांच्या सपोर्टची गरज नाही. हेच मी तीनदा तीनदा सांगतोय की ज्यांनी जे वाईट कमेंट करते त्यांनी सोडून जा. चला, पोरगी परेशान करू राहिली तर चला, धन्यवाद, बाय.